एक नवी चौकट यातून देखील एस्टॅब्लिश होताना दिसते, जसं आधीच्या चौकटी होत्या. तर कवीचा दृष्टिकोन हाच भूमी किंवा शेतकरी या संबंधानं आंबेडकरांचं मापन करणं आणि त्याच्या अनुषंगानं स्त्रिया आणि अल्पसंख्याक असं देखील कवितेमध्ये भाग आला. दीर्घ कवितेमध्ये असे उपविषय येण्याची शक्यता असते, तर त्या अर्थानं देखील भूमिनिष्ठ किंवा शेतकरी या संबंधानंच एक चौकट या कवितेपाठीमागे आहे, तुम्ही म्हणता ते निश्चितच आहे. आणि दुसरं सरांनी जो विचारला महानोर आणि अजंठा किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल एक दीर्घ कविता महानोरांनी लिहिली, पण माझं म्हणणं असं होतं की तुम्ही जर फुल्यांची छत्रपती शिवाजी महाराजांचा पवाडा जर ही दीर्घ कविता वाचली तर त्यात इतके अस्पेक्ट्स आहेत, इतके दृष्टिकोन आहेत, इतकं नॅरेशन आहे, कथा आहेत सगळ्या. अगदी शिवाजी महाराजांचं सामान्यीकरण ज्या पद्धतीने त्याने केलेलं आहे ते एखाद्या कुठल्याही घरामध्ये लहान मूल जसं शेंबूड येतो किंवा ते रडतं कसं, त्याचं टोपडं कशा प्रकारचं आहे, हे जे महापुरुषांचं सामान्यीकरण महात्मा फुल्यांनी केलं आहे आणि त्याला लौकिकातला व्यक्ती म्हणून त्याचं रेखाटन केलं आहे. शिवनेरीचा मुलूक असेल, तिथली झाडी असतील आणि एक रयतेचा राजा पुढत आहे, पण त्याचं एक पूर्व आयुष्य इतकं सामान्य आम घरातलं असावं अशा प्रकारचं रेखाटन केलं आहे. तर असे आंबेडकरांच्या जीवनामध्ये इतक्या गोष्टी आहेत, असंख्य इतके पदर आहेत, तर तो महाकाव्याचा महाकथनाचा विषय आहे. तर कवींनी व या प्रसंगी गांधी आणि आंबेडकर काय बोलतायत, त्यांच्या अंतरंगामध्ये काय आहे, भारत विजन त्यांचं काय आहे, तर असे नाजूक संवेदनशील विषय देखील कवितेमध्ये यायला पाहिजेत. किंवा आणखी चवदार तळ्याचा संघर्ष असेल किंवा नाशिकचा असेल, काळारामचा प प्रवेश असेल, तर त्यांच्या जीवनामध्ये इतक्या पराकोटीचं नाट्य आणि संघर्ष आहे, तर ते फार लेअर, छोटे छोटे लेअर देखील, आणि ते कोण अगदी मूकनायक आणि बहिष्कृत भारत जरी आपण पाहिलं तर आंबेडकर कोणत्या दिवशी कोणत्या गावी गेले, कोणाला भेटले, कोण माणसं होती, विषय काय होता, मंदिरामध्ये सभा झाली, कुठं गावाच्या कोपऱ्यावरती सभा झाली, त्याच्यातून देखील त्या काळाचं भारताचं लोकमानस आणि आंबेडकरांचं मानस शोधता येऊ शकतं. परंतु तेवढा व्यासंग, तेवढे कष्ट, तेवढी साधना कवीने करायला पाहिजे असं मी याकडं पाहतो.
खरं आहे, सर म्हणले तसं अगदी बरोबर आहे की एकीकडली ती चौकट म्हणून आपण ही नव्याने चौकट उभी करतोय. आणि सरांनी त्याच्यावर सांगितलं की म्हणजे भूमिपुत्रांच्या बाबासाहेब ऐवजी याला सर्वात बाबासाहेब असं पण आलं असतं तर त्या सगळ्या आल्या असत्या. पण कदाचित कवीचा असा उद्देश असेल की भूमिपुत्र म्हणजे इथला जो भूमीत जो राहतो तो तो त्याने त्याच्या अनुषंगाने त्यांना ते घ्यायचं असेल. आणि ताईनं तो खूप महत्त्वाचा एक प्रश्न विचारला की ह्या कविता संग्रहाचं म्हणजे याचं पीक पण किंवा आपण याचं यशस्वीता कशात आहे, तर त्यांनी विचारलंय की त्या कवितेत आहे की बाबासाहेबांनी ते सगळ्यांसाठी केलंय. तर ॲक्च्युली मला जेव्हा मी त्याच्याकडे पाहिलं किंवा कदाचित ते माझं वैयक्तिक मत असेल, मला ह्या कवितेची यशस्वीता बाबासाहेबांमुळे मला ते वाटतं सगळं, म्हणजे त्याच्यात खूप अजूनही सगळ्या व्यापक गोष्टी आल्या पाहिजे असं मला वाटतं की ते बाबा साहेबांमुळं त्या कवितेची यशस्वीता आहे सगळी.
सर, तुम्ही जे मुद्दा काढला भूमिपुत्रांच्या चौकटीत, खरं तर संग्रहाचं शीर्षक वाचल्या वाचल्या मला हा प्रश्न डोक्यात आला होता की बाबा हा काहीतरी असाच प्रकार दिसतो. कविता संग्रह जेव्हा वाचत होतो त्यावेळेस पण मला जाणवलं बऱ्याच ठिकाणी की शेती, कुणबी हा जो काही प्रांत आहे यांच्याबाबत बाबासाहेबांनी केलेले जे कार्य आहे ते कवीला प्रभावित केलं आणि कवीने तो मुद्दा उचलला. फक्त दलितांचे नाही तर जसं लुलेकर सरांनी दलितेतरांचे बाबासाहेब, तसे हे भूमिपुत्रांचे. आणि महत्त्वाचं सांगायचं म्हणजे रावसाहेब कसबे सरांनी याच्यावर त्यांच्या प्रस्तावनेत फार छान एक दोन पॅरेग्राफमध्ये मांडणी केली आहे. त्यांचं म्हणणं आहे की बाबासाहेब बाबासाहेबांचा विचार हा काही फक्त एका वर्गापुरता मर्यादित नाही आहे. आणि या ठिकाणी या ठिकाणी जे मूळ निवासी आहेत, मूळ रहिवासी आहेत, मग तो कोणत्याही जातीतला असो, धर्मातला असो, वर्गातला असो, म्हणजे स्त्री पुरुष कुठलेही बंधनं नाही. तर असे जे आहेत ते भूमिपुत्र, असं सरांनी त्या ठिकाणी मांडणी केली. त्याच्यात माझं थोडंफार समाधान झालं. मला वाटतं आपणही ती प्रस्तावना जर वाचली, दोन्ही प्रस्तावना, तर या कविता संग्रहाच्या बाबतीत बरेचसे उत्तरं मिळतील. पण माझा एक जो महत्त्वाचा माझा प्रश्न होता की कवीने या कविता संग्रहात दीर्घ कवितेत मध्ये मध्ये अष्टाक्षरी आणि ओवी हे काव्यप्रकार आणले आणि कवितेचा मूळ बास, मूळ बेस जो आहे तो मुक्त छंदाचा आहे. तर मला वाटतं त्या काही कविता ज्या आहेत त्या ठराविक विषयाशी अतिशय सुंदर कविता आहेत, म्हणजे अष्टाक्षरीमधल्या आणि ओवीमधल्या काव्यप्रकारातल्या. आणि त्याच्यातून जेव्हा आपण मुक्त छंदात येतो वाचताना, तर मग आपली एक लय राहते का, किंवा तो जो सांधा आहे तो एक संद वाटतो का, हा मी माझ्या याच्यात प्रश्न विचारला होता. त्यातल्या काही प्रश्नांची उत्तर मिळाली, पण चर्चक म्हणून माझा तो एक प्रश्न तसाच अनुत्तरित राहिला. तर आपल्या दोघांपैकी कोणीतरी बोलावं किंवा कवीने बोलावं.
तुम्हाला पाहिजे ना शेवटचं आता, हां शेवटचं.
आता जो विभक्त वाचन केला दोघांनी, तर त्याच्यामध्ये खेडकरजींनी जो प्रश्न सुरुवातीला उपस्थित केला होता की पुस्तक हातात घेतल्यानंतर मला असं वाटलं की भूमिपुत्राचे बाबासाहेब हे असं का आहे? आणि खरं जर पाहिलं तर हे शीर्षक जे आहे ते प्रत्येक वाचकाला विचार करणं करायला लावणार आहे. कारण शीर्षकच असं आहे की भूमिपुत्राचे बाबासाहेब का आहे? कारण आतापर्यंत आपण बाबासाहेबांना एका जातीचे असे समजतो. काही लोक समजतात, सर्वजण समजत नाहीत. पण कवी चंद्रशेखर मलकमपट्टेंनी भूमिपुत्राचे बाबासाहेब हे शीर्षक देऊन सगळ्यांना असं सांगितलेलं आहे की हे बाबासाहेब शेतकऱ्यांचे आहेत, हे बाबासाहेब महिलांबद्दल विचार करणारे आहेत, बाबासाहेब नदीजोड प्रकल्प जो राबवला राबवला गेला पाहिजे ते विचार करणार आहेत. म्हणजे बाबासाहेबांनी आपल्या भारताच्या विकासासाठी, भारताच्या प्रगतीसाठी जे जे आवश्यक आहे ते ते त्याचा अभ्यास करून कवी चंद्रशेखर मलकमपट्टेंनी त्यामध्ये त्याचं विश्लेषण केलेलं आहे. खरं जर पाहिलं तर आपण जर भूमिपुत्राचे बाबासाहेब हे पूर्ण दीर्घकाव्य संग्रह जर वाचलं तर आपल्याला प्रश्नच पडणार नाही की असं काय, कारण त्यांच्या प्रत्येक कवितेच्या ओळीमध्ये प्रश्नही आहे आणि उत्तरही आहे. आणि मग मला असं वाटतंय की खरं जर पाहिलं तर भूमिपुत्राचे बाबासाहेब हे हा जो दीर्घकाव्यसंग्रह आहे, हा दीर्घकाव्यसंग्रह आपल्या देशासाठी, देशाच्या विकासासाठी खूप म्हणजे विचार करायला लावणारा असा हा काव्यसंग्रह आहे. खरं जर पाहिलं तर चंद्रशेखर हे माझे जावई आहे बरं का, त्यांना बिलकुल प्रसिद्धीची हाव नव्हती बरं का. कळभुईच्या पोटात हा काव्यसंग्रह त्यांनी लग्नाच्या अगोदर लिहिलेला होता, अस्तव्यस्त इकडे तिकडे त्यांच्या वह्या ठेवलेल्या होत्या. पण त्यांना मी आग्रह केला की चंद्रशेखर, तुमची एवढी सुंदर कविता आहे ती तुम्ही प्रकाशित करा, कारण तुम्हाला जे वाटतं, तुमची ज्या कविता आहेत त्या लोकांपर्यंत जाऊ द्या ना, तुमची जी प्रतिभा आहे ते लोकांपर्यंत पोहोचू द्या. असं म्हटल्यानंतर त्यांनी मग ते कविता संग्रहाच्या सगळ्या ओळी दिल्या, मग त्या आम्ही एकत्रित केला, त्याचं प्रकाशन केलं आणि तो त्यांचा लग्नानंतरचा पहिला कार्यक्रम झाला, कळभुईच्या पोटात काव्यसंग्रह. खरं जर पाहिलं तर ह्या कवीला प्रसिद्धीची हाव नाही, फक्त त्यांना जे वाटतं मनामध्ये की आपल्याला हे लिहिलं पाहिजे, आपण हे केलं पाहिजे. आणि कवी खूप संवेदनशील आहे प्रत्येक बाबतीमध्ये, म्हणजे त्यांना कोणतीही गोष्ट एखादी आवडली नाही आवडली ते पटकन प्रकट होतात. आणि खरं जर पाहिलं तर प्रत्येक व्यक्तीने संवेदनशील असायलाच पाहिजे आणि जो संवेदनशील असतो तो समाजाचं सूक्ष्म निरीक्षण करतो आणि समाजामध्ये जे काय हवं आहे, काय नको आहे त्याचं तो आपल्या कवितेतनं व्यक्त करत असतो. पण प्रत्येक कवीने सुद्धा ज्या भावना आपण कवितेत व्यक्त केलेल्या आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी काव्यसंग्रहाचं प्रकाशन करणं गरजेचं आहे. कविते लिहायच्या आणि आपल्या जवळ ठेवायच्या हे सुद्धा मला योग्य वाटत नाही. आणि खरं जर पाहिलं तर चंद्रशेखर ज्या कविता लिहितात, मग आता ही भूमिपुत्राचे बाबासाहेब असेल किंवा मग बाकी आणखीन काव्यसंग्रह त्यांनी जे लिहिलेले आहेत, खरंच ते म्हणजे कौतुक कौतुकास्पद आहेत. मग मला ते म्हणाले त्यांच्या पहिल्या कवितेच्या पुस्तकाच्या प प्रकार म्हणजे थोडं हे म्हणून बोलते मी की मला तुम्ही तुमची कनुप्रिया का दिली? मी तुमच्या एवढं काही श्रीमंत नाही. मी म्हणलं की एखादा विद्वान व्यक्ती तो गेल्यानंतरही जिवंत राहतो आणि श्रीमंत व्यक्ती तो जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत लोकांच्या लक्षात राहतो, पण एखादा कवी आणि एखादा लेखक तो गेल्यानंतर, जसं मुन्शी प्रेमचंद आहेत तसे आपण सगळे जे कवी आहात, तुमच्या ज्या कविता आहात त्या कविता तुम्ही गेल्यानंतरही ह्या कवितेच्या रूपाने त्या जिवंत राहणार आहेत. खरं जर पाहिलं तर या ठिकाणी एवढं जास्त बोलायला नको होतं, पण थोडंसं मी बोलले, क्षमस्व.
चांगलं काम केलं. हां,
एकच प्रतिक्रिया नोंदवतो. हा माईक माईक. भूमिपुत्रांचे भूमिपुत्रांचे बाबासाहेब या कवितेच्या निर्मितीच्या प्रक्रियेत ते शोधत होते. त्यानंतर त्या कवितेवर फार चर्चा झाली. म्हणजे प्रकाशन समारंभात हरी नरके आणि मी होतो त्यावेळेला त्याची चर्चा उदगीरमध्ये झाली तेवढीच. आज मसापनं चर्चा आयोजित केली, धन्यवाद. आणि त्यात विशेषतः डॉक्टर रणधीर शिंदे यांनी फार विस्तारानं लिहिलं आहे. माझी एक विनंती आहे त्यांना की चंद्रशेखर मलकमपट्टे यांच्या दुसऱ्या दोन दीर्घ कविता आहेत आणि ह्या चरित्र काव्याच्याच आहेत, दीर्घ आहेत. एक कर्मवीर भाऊराव पाटलांची आहे. कर्मवीर भाऊराव पाटील रणधीर शिंदे यांना पूर्ण माहीत आहे. दुसरी गोष्ट अशी की बसवांना आम्हाला माहीत नाही तिथं
दोन कविता याच्यात, दोन एका एक.
ते याच्यात एकच आहे, वेगळ्या वेगळ्या पुस्तकांमध्ये.
लातूर आणि उस्मानाबादला जास्त प्रभाव आहे, आमच्याकडे मात्र तेवढा प्रभाव नाही आणि त्याचा विचारही आम्ही फारसा करत नाही. बसवांनावरची त्यांची अशीच एक दीर्घ कविता आहे. या तिन्ही कविता संग्रह एकत्र ठेवून आपण लिहावं एवढीच एक विनंती आहे. आणि आपण सगळ्यांनी या तिन्ही कविता संग्रहाचा एकत्र विचार केला तर परिवर्तनाचा विचार आणि समतेचा विचार आपल्या कवितेतून चंद्रशेखर मलकमपट्टे मांडू पाहतायत, ती त्यांची भूमिका आहे, एवढंच मला नोंदवायचं.
धन्यवाद सर. त्यानंतर समारोप.
लक्ष्मण श्री लक्ष्मण खेडकर, स्वतः कवी चंद्रशेखर मलकमपट्टे यांनी या दोन्ही निबंधांच्या निमित्तानं आणि स्वतंत्रपणानं आपली भूमिका मांडली चर्चक म्हणून. श्री भास्कर निर्मळ पाटील, कवी श्री सुनील उबाळे ज्यांनी ज्यांनी या चर्चेमध्ये भाग घेतला किंवा आपली स्वतंत्र अशा प्रकारची मतं नोंदवली, काही प्रश्न उपस्थित केले, ते सर्वजण मुद्दाम उपस्थित असलेले doctor Badve sir, doctor Lulekar आणि मित्रांनो, वस्तुतः या निबंध वाचनाचा आणि त्यावरील चर्चेचा समारोप आधी मी म्हणणार होतो की नंतर डॉक्टर रणधीर शिंदे जेव्हा बोलले तेव्हाच झाला होता, पण नंतर या भगिनी बोलल्यानंतर मला असं वाटलं की काही थोडंसं शिल्लक राहिलेलं होतं ते त्यांनी त्याच्यामध्ये मांडलं आणि इथं या सगळ्या गोष्टीचा समारोप झालेला होता. पण अध्यक्ष असल्यामुळं मला एक दोन शब्द बोलायला पाहिजे. मला इथं मुद्दाम सांगायचं आहे की हे सगळं असं घडणार आहे असं कुठेतरी मला वाटत होतं, म्हणून या उपक्रमाला मी.